नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पत्रकार समाजातील सार्वजनिक मुद्दे उपस्थित करून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं प्रामाणिक कार्य करतो. वृत्तपत्र हा चौथा स्तंभ असल्यानं याचं पावित्र्य जपलं पाहिजे. सर्वसामान्य न्याय देणारा पत्रकार हा खरा न्यायदूत असतो, असं प्रतिपादन पोलीस आयुक्त राजकुमार यांनी केलं. सोलापूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी बार्शीचे ज्येष्ठ संपादक स्वर्गीय बाबूराव मठपती यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा पुरस्कार दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक प्रशांत माने यांना संचारकर रंगा अण्णा वैद्य यांच्या स्मरणार्थ, दैनिक दिव्य मराठीचे वरिष्ठ वार्ताहर विनोद कामरकर यांना, तर काशीदकार स्वर्गीय लतीफ नल्लामंदू यांची नावं असलेला पुरस्कार एबीपी माझाचे जिल्हा प्रतिनिधी आफताब शेख यांना देण्यात आला. गौरवपत्र, 5000 रुपये रोख, सन्मान चिन्ह, पुस्तक असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, दैनिक तरुण घराचे मुख्य कार्यवाह प्रमुख समूह संपादक दिलीप बेटे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक मठपती, कार्याध्यक्ष आयुब नल्लामंदू, सचिव पी. पी. कुलकर्णी, रवींद्र नाशिककर उपस्थित होते. प्रारंभी दर्पणकार जांभेकर आणि रंगांना वैद्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. सचिव प्राध्यापक पी. पी. कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केलं. कार्याध्यक्ष आयोग निलंब यांनी स्वागत केलं. अध्यक्ष अशोक मठपती आणि सहसचिव अमुक कर्णालबंधू यांनी मान्यवरांचा सत्कार केला. सचिव प्राध्यापक पी. पी. कुलकर्णी यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना निवेदन सादर करून पत्रकार भवनात स्वर्गीय लथे सार्वजनिक वाचनालयासाठी 10 लाख अनुदानाची मागणी केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी पत्रकार समाजाचा तिसरा डोळा असतो, म्हणून हे डोळे स्वच्छ असले पाहिजेत. ज्येष्ठ पत्रकार नल्लाबंधू सार्वजनिक वाचनालयाला मी सर्व सहकार्य करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सूत्रसंचालक प्राध्यापक देवीदास उत्पात यांनी केलं, तर आभार ज्येष्ठ पत्रकार सुभाष सुराणा यांनी मानले.
कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करावा. मी प्राध्यापक पी. पी. कुलकर्णी सरांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करावी.
पोलीस आयुक्त एम राजकुमारजी, पत्रकार, आमच्या सोलापूर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक मठपती साहेब, कार्याध्यक्ष आयुब नल्लामंदू आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र, 1997.